हाय गाईज, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळच्या वाजलेले आहेत 10:30. तर मला उठायला उशीर झाला. उशीर का झाला? सकाळी 6 वाजता उठले होते. रात्रीच बघितलेला गॅस संपलेला आणि परत मग रात्री म्हणजे तोंडात पाय धुवायला मी पाणी ठेवायला गेले तेव्हाच गॅस संपला. सकाळी माहिती होतं गॅस संपलेला. सकाळी 6ला उठले आणि ह्यांचा काय डबा हे करून दिला त्या, म्हणजे ह्यांचा डबा काही गॅस नसल्यामुळे केलाच नाही, पण थोडं थोडं चलत होतं. त्याच्यावर चहा आणि नाश्ता बनवून दिला. पोरांना बी चहा नाश्ता त्याच्यावरच झाला नंतर उठल्याच्या नंतर. आणि ह्यांना पैसे दिले, म्हणलं खा कामावर काहीतरी खात्यान. आणि मग त्याच्यानंतर मी परत झोपले आणि मग नंतर उठले थोडंसं, म्हणलं आता बसून बसून आता टेन्शन आलं होतं, कारण गॅस तर संपलेला होता, स्वयंपाक तर काय होणार नाही. मग गार पाण्याने आंघोळ केली, गॅसवाल्याला फोन केला, तो बारका गॅस आहे तो घेऊन या म्हणलं. हे असा बारका गॅस आहे, कधी असल्या नसल्या टायमाला होतो. बुकिंग केल्यावर गॅस मोठा तर गॅस काय आत लगेच भेटणार नाही, ते उद्याच भेटतो. सकाळी बुकिंग केलं आहे शंभूने, ते आता उद्या भेटणार. बारका गॅस आता म्हणला 2च्या नंतर भेटेल, तर ठीक आहे 2च्या नंतर, तर 2च्या नंतर आज संध्याकाळी आणि उद्या सकाळपर्यंत मग वागते ना. तर केली गार पाण्याने आंघोळ आणि काहीतरी शिळ्या पाक्याचा नाश्ता आहे का म्हणलं बघावा. तर टोपल्यात 2 चपात्या आहेत, 2 पुरी आहेत. तर मी पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि रात्री मसाले भात केला होता. गणपती बाप्पा इथं बुडवाय गेलतो, तिथं डान्स पण होता आणि नाश्त्याला वडापाव होते, त्याच्यामुळे रात्री आम्ही वडापाव खाल्लेले. भात काय जास्त संपला नव्हता, भात तसाच होता. आणि मग शंभूच्या पप्पांनी भात आणि पुरी ह्याचा नाश्ता केला, लोणचं पुरी खाल्ली आणि भात खाल्ला. तर मी आता शिळ्या पाकाचाच नाश्ता घेतला. लेकरांनी सगळ्यांनी तेच खाल्ले, मी पण तेच घेतले. तर मी ते घेतले आता गणपती बाप्पा पुढचं सफरचंद. बसायला आज मी जागा चेंज केली, त्या कोपऱ्यात होते, इकडच्या कोपऱ्यात घेतले. इथं घेतलं आहे सुटावडा, इथं घेतला आहे मसाले भात आणि इथं पुऱ्या घेतल्या 2-3, एक लाडू आहे त्यात थोडी, एक लाडू आहे त्यात बुंदी मिक्स झालेली आहे, त्यात जिलबी थोडी मिक्स झालेली आहे. तांब्या भरून घेतला ग्लास नाश्त्याला. ती आता गणपती बाप्पांना केलेलं प्रसादाचं, ते आता नाश्ता करून टाकायचा त्याचा. तर करते मी पण नाश्ता आणि या तुम्ही पण नाश्ता करायला. चला बाय. कसं काय वाटतं आज माझा नाश्त्याचा बेत? स्वयंपाक काहीच केला नाही, आता येईन गॅसवाला, खाऊन घेते मी आज, मला लई भूक लागली. चला बाय.
तर बघा, झाला सकाळचा नाश्ता. आता दुपारच्या संध्याकाळच्या वाजलेले 4:30 आणि मी आज गॅस संपला होता, माहितीच आहे तुम्हाला. तर बारका गॅस आणला भरून, काय मोठा इकडं ठेवला आहे, मोठा इकडं ठेवला आहे आणि बारका गॅस तो भरून आणला आहे, बारका जोडलेला आहे. मी मस्तपैकी असं काय ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हा हा हा, मस्त मस्त असं काय असणार आहे बरं अशा पद्धतीने, दुसरं काय असणार आहे, चिकन. तर बघा मस्त असं चिकन शिजते आणि त्याच्यात हे असं गरम पाणी ओतते. आता जवळजवळ 1.5 महिना होता आला आम्ही चिकन खाल्लेलं नाही. लोकांनी तरी मधी श्रावण संपल्या संपल्या गणपतीचं काय 4-5 दिवस होतं तेवढ्यातच झटका मारून घेतला. आम्ही मग गणपती उठल्याच्या नंतर आम्ही गणपतीत म्हणजे श्रावण संपल्यावर पण खाल्लं नाही. आज 1 किलो आणले, मस्त अशी बिर्याणी करणार आहे ह्या भोगल्यात. बघा तुम्ही व्हिडिओ संपूर्ण. तर चला मी आता जाते लेकरांना आणायला शाळेत, शिजवून ठेवते मिठातलं पण. आता बिर्याणी करायची. इथे शंभूला आळणी रस्सा काढून दिला, मटण काढून दिलं, खातोय शंभू मस्त असं भाकरी बरं पुसून खातोय. कसं लागतंय बाळा? छान ना? आता माया येईन, मायाला थोडंसं का देते आणि शंभूच्या बापाला वाटीत काढून ठेवते बिर्याणी आणि भाकरी करून घेते भाजी थोडीशी लवकरच. तर बघा इथं मस्त अशा भाकरी गॅसवर कडक केलेल्या आहेत, 5-6 भाकरी केल्या आहेत. आणि इथं काय आहे, इथं आपले मस्त काळ्या मसाल्यातली तरी आहे, थोडासा रस्सा केलेला आहे. आणि इथं बिर्याणी. गॅस संपला होता, म्हणलं चिकन आणलं होतं पण तसंच पाण्यात ठेवलं होतं, म्हणलं आता काय खराब होते काय, पण नाही खराब झालं. तर या सगळे जेवण करायला. आणि बऱ्याच दिवसात आता चिकन रेसिपी नाही दाखवली बरं का, केलं तर 1.5 महिन्यातून एकदा. तर कसं काय वाटतं चिकनचा बेत मस्त असं. शंभूचे पप्पा खाली गेलेत काहीतरी आणायला, येते आणि ते बेदर्दी. तर चला आता मी घेते वाढून. आधी कोणाला वाढून देऊ?
मला.
तुला देऊ. चल, आमचा शंभू म्हणतोय आधी मला दे असो. तर काय देऊ तुला? बिन नाही कसं आहे ना बा, उलटं आण ग बाई.
कसं आहे ना, मी असं लाडात शंभूला बोलायला बरेच लेकरं म्हणजे हां हां हाय यूट्यूबवरचे नाही बरं का, पण कसं आहे हितली तिथलीच बरीच लेकरं अवघड म्हणजे वाईट काही काय म्हणतात त्याला वाकडं दाखवतात की मी लाडानं बोलायला. तर मला त्यांना हे सांगायचं, अरे बाळांनो तुमच्या पण आईने तुम्हाला असं लाडाकोडातच बोललेले आणि लाडात बोलूनच एवढे तुम्ही लहानाचे मोठे झालेले आहेत.
मला
तर ते लहानच आहे, पाचवीला सहावीला म्हणजे काय लय मोठा झाला का, लहानच आहे. त्याच्यामुळं ते आणि सगळ्यात आमच्या घरात सगळ्यात तो लहानच असल्यामुळं मी त्याला लाडाने बोबडं बोलते. ठीक आहे, तर ह्याच्यात काय त्याला चिडवण्यासारखा प्रश्न नाही. आणि नसल तर तुमच्यावर माया करत नसल, आता लय माझ्या तोंडाला येते, तुमच्या माया करत नसेल, लाड करत नसेल, त्याच्यामुळे तुम्हाला काही ते लाडाचे शब्द माहिती नसत्या असं असेल. तर मला काय फरक पडत नाही आणि आमच्या शंभूला पण काय फरक पडत नाही चिडवलं तरी. तर चला बघा आता मस्त असा बिर्याणीचा बेत आहे. मी आधी मस्त भाकर इथं बघा अशी बाजरीची भाकर घेणार आहे मस्त आणि चुरून वाढून घेऊ दे मला आधी. बाजरीची भाकर आणि चिकनचा रस्सा मस्त असा चुरणार आहे. शंभूचे पप्पा येतात, म्हणते की नवरा नाही आणि कशी काय खायली मग. तर शंभूचे पप्पा आळणी रस्सा बाजरीची भाकर हे थोडंसं जेवण करून गेलेले आहेत. आता खाली बसायला गेलेत, येतात 5-10 मिनटात आणि जेवायला बसतात, तोपर्यंत आम्ही चालू करतोय. तर चला बाय बाय. कसा काय वाटला मटणाचा बेत, मटणाच्या जेवणाचा बेत मला कमेंट करून नक्की सांगा. शेअर करू वाटतं थोडासा शेअर पण करा तर, आणि लाईक पण करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला बाय, लय भूक लागली, जेवण करते. सकाळपासून एकतर गॅस नव्हता. या तुम्ही पण जेवण करायला. मस्त अशी भाकर चुरायची, रांगडी पैलवान ह्याला म्हणतात. हे असं चुरून मस्त खायचं आणि स्वस्त राहायचं, कोणाच्या बापाला भ्यायचं नाही. बरोबर. एक व्हिडिओ मी बघत असते, आमच्या तिकडच्या टेंभुर्णीचा दादा आहे ते, असेच खाण्याचे व्हिडिओ असतात, खूप छान असतात आणि मला तर लय आवडतात. तिथं कांदा चिरून घेतलेला आहे. तर चला मी आधी भाकरण कालवण वरपून घेते. चिकन काय मला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी दोनच पीस घेतलेले आहेत. मला बिर्याणीतलं चिकन आवडत असतं. तर चला ओढते मी आता, भूक लागलेली आहे.